इस पीरबुऱ्हान परिसर में जो अपन असुलाबाद इनामी जमीन का प्रश्न सोडलेला आहे, त्या निमित्ताने माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सत्कार सोहळा या पीरबुऱ्हान पर-, परिसरातील, त्या निमित्ताने या कार्यक्रमाला उपस्थिती और उनके सहकारी सब आणि ये पीरबुऱ्हान के इनामी जमीन के सब समिति समिति और ये बैठे वाले सब ज्येष्ठ मंडळी, मित्र मंडळी, अपन जो कार्यक्रम रखे वाला है सत्कार का कार्यक्रम, सब अपन ये कार्यक्रम में सब उपस्थित लगाए वाले हैं, इसलिए मैं सबको जय महाराष्ट्र करता हूं. और या पिरबुरांमध्ये जे आपण प्रश्न सोडलेला आहे असुलाबादचा इनामी जमिनीचा, ते आपण सत्तर वर्षाच्या नंतर जे इनामी जमिनीच्या आपल्या टॅक्सवर निजाम काळाचा टॅक्स असतो तो आपल्याला आतापर्यंत आपल्याला लागू होता, लागू होता म्हणजे लागणार होता. त्या निमित्ताने आपण मागच्या दोन हजार एकोणीस ला मी जेव्हा आमदार झालो आणि त्यावेळेस हा प्रश्न एका तहसीलदार साहेबांनी हे असुलाबाद इनामी जमिनीचं घोषित केलं. महाराष्ट्र शासनाने ते जी आर काढला की असुलाबाद इनामी जमिनीचा ते टॅक्स आहे, नजराना टॅक्स, ते आपण या मालधारकाकडून पंच्याहत्तर टक्के टॅक्स भरून घेऊन त्याला रेग्युलर करून द्या म्हणून सांगितलं होतं. त्यावेळेस काही बिल्डिंग पन्नास पन्नास साठ साठ वर्षाच्या बिल्डिंग झालत्या, दोन दोन फ्लॅटचे फ्लॅट होते आणि ते नजराना ते टॅक्स लागत होता, त्या प्लॉटच्या डबल किंमत म्हणजे दहा पट. एखादा समजा प्लॉट जर एक लाखाला असेल तर तुम्हाला टॅक्स त्याचा किती भरावा लागत होता? दहा लाख. बरोबर आहे की नाही? म्हणजे आज एक फ्लॅट पंधरा लाखाला आहे, आता पंधरा लाखातून दहा लाखाला प्लॉट टॅक्स भरायला लागत होते.
ज्यावेळेस लोकांना अडचणी येत होत्या, बँकेच्या अडचणी, एखाद्या आपल्याला लोन घ्यायचंय, आपल्याला लग्न करायचंय मुलीचं आणि एखाद्याला घर बांधायचंय, मात्र ते बांधकाम परमिशन भेटत नव्हतं, बँकेचं लोन होत नव्हतं आणि एखादा गरीब माणूस एखादा कर्ज काढलेलं असेल तर ते कर्ज कर्ज कसं फेडायचं, कर्ज फेडा तो प्लॉट विकत नव्हतं. म्हणजे अशी परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये झाली होती. म्हणजे हे सत्तर ऐंशी वर्षाचा नजराना टॅक्स एका तहसीलदार साहेबांनी घोषित केला. म्हणजे घोषित केल्यानंतर शासनाने सांगितले की हे टॅक्स नजराना भरून घ्या. म्हणजे डबल टॅक्स जेव्हा शासनाने सांगितल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला कळालं, मालधारकांना कळालं की बाबा हे प्लॉट विकत नाही, याची रजिस्ट्री होत नाही, जोपर्यंत टॅक्स भरणार नाही तोपर्यंत रेग्युलर होणार नाही. हे टॅक्स भरणारे गोष्ट एवढी सोपी नव्हती. ज्यावेळेस मी आमदार झालो त्यावेळेस मला लक्षात करून दाखवलं, लक्षात आणून दाखवलं की बाबा समितीने एक समिती नेमली चित्र चित्रकर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे असुलाबाद इनामी जमिनीची समिती. ती समिती पिरपूर मगनपुऱ्यापासून सुरुवात झाली, आनंदनगर, शारदानगर. हे तुम्हाला काहीच माहित नव्हतं, हे काय कोणता टॅक्स आहे, काय आहे, काही काही माहित नव्हतं. ज्यावेळेस त्याने समितीने मला मागणी केली, म्हणजे दोन हजार एकोणीस म्हणजे मागच्या पाच वर्षाखाली, त्यावेळेस तुम्ही तुम्हाला इथलं काहीच माहित नव्हतं, पंचावन्न छप्पन सत्तावन्न नंबरचं याचा काही विषय नव्हता. ज्यावेळेस तेव्हा ती समिती माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितले की साहेब आम्ही पंच्याहत्तर टक्के नजराना भरू शकत नाही, आमच्या प्लॉटच्या डबल किंमत चालली टॅक्स भरायचं म्हणजे तर एवढं होऊ शकत नाही, बँकेचं काम होत नाही, एखाद्या मुलीचं लग्न करायचं तर होत नाही, आणि एखादं कर्ज असलं तर फेडायचं कसं. म्हणजे इथला मालधारक विस्कळीत झालता, आत्महत्या करण्याचा प्रयत्नामध्ये आलता. त्यावेळेस मला येऊन सांगितलं त्यानं, समितीने पाठपुरावा केला त्याने. याच्यातला मला बी अभ्यास नव्हता अगोदर, तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस मला लक्षात आलं, असेच मी ऑफिसला बसले असताना एक गरीब माणूस मुलीला घेऊन आलता ऑफिसमध्ये. आल्यानंतर त्याने सांगितलं, मगरपुऱ्यातला होता, साहेब म्हणले माझ्या मुलीचं लग्न रुकले आणि मला प्लॉट विकायचंय, मी आज तीन वर्ष झालं प्लॉट विकत आहे, मग ते विकतच नाही साहेब. मी कशामुळे विकत नाही? हे असुलाबाद इनामी जमिनीचा जे टॅक्स आहे, नजराना आहे, ते प्लॉटच्या डबल किंमत व्हायले. म्हणजे प्लॉट विकाले दहा लाखाला आणि टॅक्स लागायला सत्तर सात लाख, म्हणजे काय करू साहेब म्हणले. म्हणजे अशा गोष्टी, अशा अडचणी येत राहिल्या. म्हणजे असे बरेच ऑफिसला लोक आले मला, काही बँकेचे लोक आले, काही गरीब माणसं आले. त्या परिस्थितीत मी विचार केला, हे विषय खूप मोठा आहे, याच्यावर आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. त्या गोष्टीला माझा अभ्यास सुरुवात झाली. ज्यावेळेस अधिवेशन होतं, मला हिवाळी अधिवेशन नागपूरला होतं आणि चितळकर साहेबांची समिती आली माझ्या ऑफिसला. म्हणजे असुलाबाद इनामी जमिनीची समिती आल्यानंतर मला सांगितलं, साहेब तुम्ही अधिवेशन आहे आणि आपल्या मतदारसंघातला विषय आहे आणि तुम्ही जर मार्ग लावला तर तुम्हाला आशीर्वाद भेटेल, पुण्य भेटेल. मी म्हणलं, बाबा हे तर प्रश्न खूप मोठा आहे आणि हे प्रश्न पंच्याहत्तर टक्के शासनाने सांगितले की नजराना भरून घ्या आणि हे एवढं माफ करायचं खूप अवघड आहे. त्यावेळेस मला त्याने लक्षात आणून दाखवलं. त्यावेळेस मी त्याचा पाठपुरावा करायला लागलो. अधिवेशन सुरू झालं. ज्यावेळेस अधिवेशनमध्ये सांगितलं, महसूल मंत्री विखे पाटील साहेब होते, त्यावेळेस विखे पाटलाला मी का एका बैठकीमध्ये सांगितलं, साहेब असा असा प्रश्न आहे, नांदेड जिल्ह्याचा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि साहेब गोरगरिबाचे लग्न सोयरीकी मोडल्या साहेब म्हणलो, त्याचं घर परिवार भागू शकत नाही म्हणलं साहेब, हे प्रश्न मार्गी लावणं आवश्यक आहे. त्या निमित्ताने मी त्याचा सुरुवात झाली. त्यावेळेस विखे पाटलाला साहेबाला सांगितलं, विखे पाटील साहेबांनी एक बैठकला सांगितली आणि ज्यावेळेस बैठक सांगली, हिवाळी अधिवेशनमध्ये बैठक सांगितली, त्यावेळेस अधिकारी आले, नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर होते, डिप्टी कलेक्टर बोरगावकर होते. त्यावेळेस त्या मीटिंगमध्ये असं सांगितलं की बाबा हे टॅक्स साहेब भरून घ्यायला लागते, नाहीतर शासनाचं नुकसान होते. मग याच्यावर कसं काय काय इलाज करायचा? मी म्हणलं एवढा टॅक्स भरू शकत नाही साहेब म्हणलो. अहो साहेब म्हणलं पंधरा लाखाला प्लॉट निघाले, त्याची दहा लाख टॅक्स नजराना भर भरण्याचा टॅक्स शासनाचा टॅक्स आहे, मग त्याच्यात काय मोबदला काय भेटणार आहे, त्या मालधारकाला फायदा काय होणार आहे, त्याचं नुकसान कसं होईल? म्हणून त्याचा पाठपुरावा सुरू झाला. ज्यावेळेस अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस मी अधिवेशनमध्ये आवाज उठवला आवाज उठविला. मी अधिवेशनमध्ये सांगितलं, साहेब तुम्ही हे प्रश्न मार्ग लावला तर बरं आहे, नाहीतर मी आत्महत्या करेन म्हणून सांगितलं होतं, तुम्हाला माहित आहे.
आत्मदहन करेल म्हणून सांगितलं होतं. तुम्हाला माहिती आहे आरक्षणचा विषय होता. ज्यावेळेस मी महापालिकेत नगरसेवक असताना आरक्षणचा विषय, जमिनीवर आरक्षण पडले होतं. तुमचे प्लॉट असतील आमच्या इकडं, माझ्या शेतीमध्ये प्लॉट आहेत, तुम्हाला माहित सगळ्याला. माझी दहा एकर आरक्षण म्हणून टाकली जमीन. आणि ज्यावेळेस इलेक्शन सुरुवात होती दोन हजार एकोणीसची, मी नगरसेवक होतो, आमच्या नेरळकर ताई सुद्धा सोबत होत्या. त्यावेळेस मी मला विचार केला, चला आपलं बी आरक्षण दहा एकर जमीन गेली आणि बाकी गोरगरिबाचे जे प्लॉट होते आरक्षणचे त्याच्यात सुद्धा आरक्षण पडलं. त्याचं प्लॉट बी विकता येईना, काहीच करता येईना. मोठमोठ्या दहा दहा एकर सांगवीच्या जमिनी बरेच आरक्षण म्हणून टाकलेल्या होत्या, तरोड्याच्या जमिनी आरक्षण म्हणून टाकलेल्या होत्या. त्यावेळेस मी नगरसेवक असताना एकच लास्ट बैठक होती बा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहित असेल, लास्ट बैठक होती. त्यावेळेस काँग्रेसचं सर-, सत्ता होती. काँग्रेसची सत्ता असताना त्याने काय म्हणले, आता आरक्षणचा ठराव आपण मंजूर करू आणि आरक्षण उठवा असा ठराव मंजूर करायचा म्हणले. मी म्हणलं मग आरक्षण टाकलं कशाला तुम्ही, टाकलं कशाला? तुम्हाला जर आरक्षणचा जर ठराव कॅन्सल करायचा असेल तर तुम्ही टाकलं कशाला? मी एकटाच नगरसेवक होतो, तुम्हाला माहित आहे. त्यावेळेस मी काय केलं, मी म्हणलं हे असा प्रश्न सुटणार नाही, यायला बोललं चाललं जमणार नाही. त्यावेळेस मी स्वतः त्या बैठक चालू होती त्यावेळेस मी स्वतः पेट्रोल अंगावर घेतलं आणि त्या दिवशीपासून निश्चय केला की आपल्याला आरक्षण उठवायचंच. मी नगरसेवक होतो साधा, आता आरक्षण उठवायचं आपल्या हातात आहे का मला सांगा. मग आता योगायोग असं झालं, दोन हजार एकोणीस ला मी आमदार झालो आणि दोन हजार आमदार झाल्यानंतर हे आरक्षणचा प्रश्न मी जिद-, जिद्दीने जे मांडला होता महापालिकेच्या बैठकीमध्ये, सभागृहामध्ये, त्यावेळेस मी तेच विषय धरून सभा दोन हजार एकोणीस ला पहिल्या अधिवेशन मी मांडला. साहेब हे आ-, आरक्षण उठवा लागते, हे आरक्षण टाकणारा जे खान अधिकारी होता की तुम्हाला माहित आहे, त्यांना गोरगरिबाच्या जमिनी लुबाडल्या होत्या, त्याला पैसे काढायचे होते, मोबदला काढायचा होता तिथून, म्हणून दहा दहा एकर वीस वीस एकर आरक्षण करून टाकले. अहो मला सांगा, पहिले स्टेडियम आहे त्याला निव-, दुरुस्ती होईना, आता याच्यात काय होणार आहे मला सांगा आरक्षण टाकून? म्हणजे गोरगरिबाला कसं लुटायचं आणि पैसे कसे काढायचे ते हिशोब त्यांच्याकडे होता. त्यावेळेस मी अधिवेशन सुरू झालं आणि आरक्षणचा विषय मांडला. त्यावेळेस मी मला आरक्षण उठत नाही म्हणले मला बरेच जण. अरे आरक्षण क्या साधा है क्या बोले, महाराष्ट्र में जो आरक्षण गिरेगा जमीन पे वो कभी नहीं उठता बोले. मैं बोला उठा के दिखाऊंगा मैं आरक्षण. अरे गोर गरीब की जमीन ही छोड़ के डालूंगा बोला, सबके जमीन दे दूंगा बोला, नील कर दूंगा मला. म्हणजे तिथून पाठपुरावा सुरू झाला मी. आणि ज्या वेळेस हे असुलाबाद इनामिनीचा जमिनीचा प्रश्न होता त्यावेळेस सुद्धा मी ते नागपूरमध्ये ते हे विषय मांडला होता. आणि त्या विषयाला धरून तिथं सभागृहामध्ये मी सांगलं, साहेब म्हणलो मी सभागृहामध्ये महापालिकेच्या स्वतः आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला म्हणलं या असुलाबादला जमिनीबद्दल. आणि ते विषय होता आरक्षणचा. म्हणजे एका विषयामध्ये दोन विषय घेऊन टाकले. म्हणजे आरक्षणचा विषय घेतला, असुलाबाद इनामी जमिनीचा घेतला आणि दोन्ही विषय त्याचा पाठपुरावा सुरू केली मी मागणी करायला. ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि तुम्हाला माहित आहे मी तर दररोज टीव्हीवर दिसत होतो, दररोज टीव्ही पे दिखता था मैं. अरे आमदार साहब, आपने आमदार साहब, मतलब आमदार साहब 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 से क्या फायदा ले रहे वो तुमको थोड़े बताऊंगा मैं क्या लेने का मैं. म्हणजे शिंदे साहेबाकडे नगर विकास मंत्री होते त्यावेळेस आरक्षण त्यांच्याकडे सांगितलं, साहेब या खाननं या खाननं अशा जमिनी गोरगरिबाच्या लुबाडल्यात, यानं पैसे लूट केली आणि ही जमीन आपल्याला आरक्षण उठवायची म्हणजे आरक्षण काढून टाकायचं, गोरगरिबाला फायदा होईल, गोरगरिबाला जमिनी शेतकऱ्याच्या जमिनी हपकळ्याला निघून जातील, शेतकऱ्याला जमीन भेटून जातील. कारण चार पैसे आज मला सांगा एका जमिनीचे किंमत मला सांगा आज पाच दहा कोटीची जमीन आहे एक एकर, आणि ती गोती उद्योजक याचे धंदेवाले याचे पन्नास लाखात जमीन घेऊन टाकायची. मला खूप लोकांना म्हणले साहेब तुम्ही आरक्षण उठिणार का म्हणले, तुम्ही आत्मदान करतो म्हणले की म्हणले. मी आरक्षण उठिणार नाही म्हणलो, कारण मला त्याला सांगायचं नव्हतं. त्याला जर चांगलं असलं तर त्याने जमिनी गोरगरिबाच्या घेतल्या असते, गरिबाचे प्लॉट घेतले असते स्वस्त मध्ये. आणि आज आज आरक्षण उठल्यानंतर डबल पैसे झाले असते त्याचे. मात्र हे मला गरिबाचा फायदा करायचा होता, गरिबाचं नुकसान करायचं नव्हतं. अहो मी दहा एकर नाही पन्नास एकर घेऊन टाकली असती, मला माहित आहे मी आरक्षण उठिणार आहे. मी एक एक गुंठा जमीन घेतली नाही. मला जर मया लालची असल तर मी शंभर एकर जमीन केली असती तिथं मेन रोडला. आरक्षण उठी मी मला माहित आहे मी उठिणार आहे.
मग आता ते केलं नाही, जमीन फुकट घेऊ दिले नाही आणि गरीब माणसाचे प्लॉट हप्तेवारी घेतलेले प्लॉट होते. मला सांगा, हजार रुपयाने प्लॉट घेतलेले आहेत, मला माहित आहे. माझं शेत आहे आसरानगरच्या लागून, पन्नास एकर जमीन होती आमची. आणि कोण सिद्दीकी साहब, अपने कौन पठान साहब, और तुम्हारे न, यहाँ के भी दो तीन प्लॉटिंग थे, अपनी जलील का एक कुछ था वो, हाँ? रोब भाई गंगा बोर वाले, उन्होंने जमीन ली थी हमारी, सिद्दीकी साहब ने ली थी. और वहां जमीन में हजार रुपए दो हजार से महीने से प्लॉट लिए थे, मुझे गरीब आदमी ने. मुझे मालूम है, मैं शेतकरी आदमी हूं और मैं शेतकरी से निकले वाला हूं पौ, पौधा, और वो पौधे से मुझे मालूम है गरीब परिस्थिति कैसी रहती गरीबी की. वो वजह से मैं मेरे दिमाग में बैठ गया, मैं बोला आरक्षण तो निकालने का साला, मतलब इसको बड़े बड़े लोगों को खाने नहीं देने का, गरीब आदमी का फायदा करने का, मैं सोच लिया. और वो वजह से शिंदे साहब को मैं दो चार बार बोला, वो खान को अधिकारी को भी लेके गया था मैं, और उस, उसकी ऐसी धुन थी. शिंदे साहब बोले नगर विकास मंत्री कौन है? वो क्या बोला, दूसरे है. बोले अभी पागल है क्या? बोला मैं मंत्री हूं, बोला नगर विकास मंत्री. मुझे इसका दिमाग जगह पे नहीं था, इतना लूट ले लूट, लूट लिया था. मात्र मैं जब सुरुवात करी, सुरुवात झाल्यानंतर जेव्हा हे असुलाबादचा प्रश्न होता आणि ते सुद्धा त्याच्यात घेऊन टाकला. जेव्हा असुलाबादच्या इनामी जमिनीचे जे प्रश्न सुरुवात झाली, गोरगरिबाचे प्लॉट विकत नव्हते, एखादं लग्न करायचं खूप अडचण येत होती, परिवार संसार कसं भागावा गरीब माणसात. ठीक आहे, मोठा माणूस, धंदेवाला माणूस काम कराल हो, पैसा आणल, गरीब माणूस कुठून आणणार आहे? त्याची जाण आहे मला, कारण मी त्याच्यातून तयार झालेला आहे माणूस आहे. म्हणून मला एकच सांगायचं आहे, असुलाबाद इनामी जमिनीचं तुमचं जे निजाम काळाचा टॅक्स होता तुमच्यावरला, ज्यावेळेस पाठपुरावा केला आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीसच्या नंतर ते प्रश्न सोडला नाही. मी विखे साहेबांकडे नेला, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब होते, इथल्या सगळ्या टीमला घेऊन गेलो, कलेक्टरला मिलेक्टरला. साहेब मला हे प्रश्न मार्ग लावा लागते, हे माझ्या मतदारसंघातला प्रश्न आहे आणि हे महत्वाचा प्रश्न आहे, गोरगरिबाचा फायद्याचा प्रश्न आहे. साहेब म्हणलं गरीबाचं नुकसान व्हायला म्हणलं याच्यात. साहेबांना समजून सांगितलं. त्यावेळेस साहेब म्हणले, काय म्हणले, काय म्हणले असते सांगा बरं. साहेब अरे म्हणले कोणता टॅक्स आहे?
म्हणजे असुलाबाद इनामी जमिनीचा नजराना टॅक्स साहेब म्हणलं ते पंच्याहत्तर टक्के टॅक्स शासनानं लावलेला आहे, ते आपल्याला माफ करायचं आहे. अरे म्हणले एवढा माफ कसा करणार? मग त्या सेक्रेटरीला बोललेलं, आमचे चितळकर साहेब त्यांची टीम होती सोबत माझ्या त्यावेळेस मुख्यमंत्री असताना. आणि बोलल्यानंतर मग खरगे साहेब होते, बरोबर आहे की नाही? तर खरगे साहेब होते मेन जे सचिव होते त्यांचे, मुख्य सचिव मुख्यमंत्री साहेबाचे, त्याला म्हणले भाई हे टॅक्स कशाचा आहे, एवढं काय भानगड आहे? मग खरगे साहेबाने त्याच्यावर थोडा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर साहेब म्हणले असं असं आहे. त्याने थोडी ब्रीफिंग केली, थोडं सांगितलं. मग साहेबाच्या लक्षात आलंय की बाबा हे गरीब माणसाचं नुकसान आहे. मी साहेबाला सांगितलं, साहेब लग्न होत नाही, सोयरिक्या मोडल्यात, परिवार भागत नाही, काय होत नाही, तर परिवार परेशान आहे. त्याच्यामुळं साहेबांनी ते प्रश्न मार्ग लावला. विषय मार्ग लावल्यानंतर साहेब म्हणले बाबा याच्यावर कशा विषय, हे सगळा टॅक्स सोडून टाका म्हणले, कशाचा पंच्याहत्तर टक्के टॅक्स म्हणले, काय गरज नाही म्हणले, नील करा म्हणले हे टॅक्स. म्हणजे एकमेव एकनाथभाई शिंदे साहेब असा माणूस आहे, गरीबाचा विचार करणारा माणूस आहे. म्हणून ते प्रश्न त्यावेळेस असुलाबादचा प्रश्न आपल्याला मार्ग लागण्याचा थोडा थोडा सुरुवात झाली आणि त्यावेळेस कॅबिनेट बैठक झाली. तेव्हा मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब होते आणि एकनाथभाई शिंदे साहेब होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा पाच टक्के टॅक्स आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे झिरो झिरो करायचा आहे. त्याने पंच्याहत्तर टॅक्स कमी करू शकत नव्हते म्हणून पाच टक्क्यावर आणला. म्हणून पाच टक्क्यावर आणल्यानंतर कमी टॅक्स झाला. आज मला सांगा एका प्लॉटला फक्त पन्नास हजार एक लाख रुपये काहीतरी टॅक्स भरायचा आहे. आज एवढं मला सांगा किती फायदा झाला मला सांगा बरं तुमचा. आज गरीब माणसाचा फायदा झाला की नाही? नुकसान झालं का मला सांगा? आज मला सांगा आरक्षणची जमीन उठवली, आरक्षण उठवलं. आज मला सांगा आज माझी प्लॉटची जमिनीची किंमत किती असेल? त्यावेळेस स्वस्त मध्ये विकून टाकले आरक्षण पडल्यामुळे. माझी जमीन मी काढू शकलो नाही. कशामुळे काढू शकलो नाही? कारण माझी जमीन एकट्याची काढली असती तर गोरगरिबाची जमीन राहिली असती. म्हणून माझी जमीन विकली आणि गरिबाची जमीन काढून दिली आरक्षणमधून. आज गरीब माणसाचा फायदा झाला की नाही या गोष्टीचा? म्हणून असुलाबादचा विषय जे आहे, इनामी जमिनीचा प्रश्न आहे, हे प्रश्न खूप महत्वाचा आहे. ज्यावेळेस प्रश्न निघाला बऱ्याच लोकांचे म्हणजे सोसायटीचे काही हे होते, काही अडचणी होत्या, त्याचा सुद्धा नील झाला. तुमचा जे पंचावन्न छप्पन सत्तावन्न आता हे टॅक्स नंतर निघाला, अजून ते अडचणी राहिली.
त्यावेळेस आम्हाला अजून लक्षात आलं की तुमची समिती आली. समिती आल्यानंतर लक्षात आणून देखले, साहेब म्हणले आमचा प्रश्न राहिला. अरे म्हणलं सगळंच निघालं ना, आता कशाचं काय. म्हणजे अशा अडचणी निघत निघत सॉल्व्ह होत होत काही गोष्टी आपल्या इनामी जमिनीच्या कमी होत गेलं. ज्यावेळेस आम्ही काल मुंबईला गेलो आणि चित्रकर साहेब सगळी टीम होती त्यांची, त्यावेळेस साहेबाला सांगितलं, साहेब अजून निघालं नाही म्हणलं आपलं इनामी जमिनीचं, कारण नील नाही, अजून लोक मालधारकावर कर्ज आहे डोसक्यावर, आणि कर्ज फिटण्यासाठी आपल्याला हे करणं आवश्यक आहे. पंचावन्न छप्पन सत्तावन्न नंबर आपण त्यावेळेस बावनकुळे साहेब महसूल मंत्री होते, काल महिन्याखाली दोन महिन्याखाली मिटिंग झाली आमची, त्यावेळेस बावनकुळे साहेबांनी कलेक्टर साहेबांना सांगितलं, जिल्हाधिकाऱ्याला, की बाबा हे प्रश्न मार्ग लाव, नाही होत तर माझ्याकडे पाठव फाईल. म्हणजे लगेच तात्काळ मार्ग लावला त्यांनी. कलेक्टर साहेबाला आदेश आला, कलेक्टर साहेबांनी आदेश काढून महापालिकेला आदेश दिला. म्हणजे हे प्रश्न मार्ग लागला की नाही इनामी जमिनीचा, एवढा चांगला प्रश्न आज गोरगरिबाचा फायदा नुकसान होणार नाही, शंभर टक्के याच्यात फायदा झालेला आहे. अजून याच्यात काही अडचणी असतील तर मी शंभर टक्के तुमच्या सोबत आहे, अजिबात अडचण येणार नाही. कोणता अधिकारी सवलत जर अडचण आणत असेल तर त्याला अधिकाऱ्याला बरोबर करू आपण काय करायचे. तुम्ही अजिबात घाबरायचं नाही, मी तुमच्या सोबत आहे. मी गरीबाचा माणूस आहे, गरीबाला साथ देणारा माणूस आहे. मी जात पात बघत नसतो कोणती. मी एकदा काम केलं की सरळ काम करत असतो. माझ्या मी जेव्हा नगरसेवक होतो दहा वर्षे माझ्या तरोडा भागामध्ये कोणताच मी समाज बघला नाही. मी म्हणजे कोणाचे काम अडचण असेल तर मी शंभर टक्के केलेली आहे अडचण. आजही माझ्या ऑफिसला कोणी आलं तर कोणाचं लेटर रुकत नाही, कोणाची अडचण रुकत नाही, कोणाचं काहीच रुकत नाही साहेब. याच्यापेक्षा काय पाहिजे मला सांगा. ठीक आहे, तुम्ही मागच्या वेळेस काय झालं काय विषय नाही, मग आता यावेळेस तुम्ही मला साथ द्यायला पाहिजे. शंभर टक्के तुम्ही देसाल, तुमच्यावर विश्वास आहे माझा आणि मी शंभर टक्के तुमच्या सोबत आहे या निमित्ताने सांगतो. आणि आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे खूप चांगला तुमचा माझा सत्कार केला. माझ्या मताने एवढा जे भव्य दिव्य चांगला सत्कार तुम्ही पहिली वेळेस केला आणि खूप चांगलं वाटलं मला, त्याच्याबद्दल सगळ्याचा मी आभार मानतो. या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काहीच अडचण येणार नाही. अहो आसरानगर सारखे रस्ते करून दाखवले हो साहेब, कसा रस्ता केला बघले का तुम्ही आसरानगरचा? कुठं बघली का जात पात मला सांगा ना. मला सांगा, देगलूर नाक्यासारख्याला रस्ते टाकून दिले मी.
अजून काय पाहिजे मला सांगा. अहो नांदेड शहर रस्तेमय झालेलं आहे, भव्य दिव्य चांगलं झालेलं आहे. आज मला सांगा गल्ली गल्लीत रस्ते आहेत, हे कोणामुळे होऊ शकले? हे फक्त एकनाथभाई शिंदे साहेबांमुळे होऊ शकले, हे लक्षात ठेवा. त्याने एवढा भरपूर निधी दिला, त्याच्या सोबत गेला तर फायदा मतदारसंघातला केला मी, माझा काही फायदा नाही, माझा मतदारसंघातला फायदा करून आज मला सांगा ड्रेनेजची लाईन लोकांना किती परेशान होत होती. मला सांगा पन्नास साठ वर्षाची लाईन ड्रेनेज लाईन टाकलेली, आज मला सांगा आज मला सांगा साडेतीनशे कोटी मंजूर करून दिले आपल्याला त्यावेळेस. आणि <clears throat> water सप्लायची लाईन दीडशे पावणे दोनशे कोटी मंजूर करून दिले. म्हणजे एकनाथभाई शिंदे साहेबांनी शहरासाठी एवढा मोठा निधी दिलेला आहे. आपण रस्ते सुद्धा मुख्य मुख्य रस्ते घेतलेले आहेत, असं कुठंच रस्ता ठेवलेला नाही, गल्ली गल्लीत रस्ते झाले साहेब. तुमच्या भागात सुद्धा या दहा बारा गल्लीमध्ये ड्रेनेज लाईन पूर्ण झालेली आहे. आता काही दिवसात तिथं रस्ते सुद्धा होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही साथ द्या, येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के मी तुमच्या सोबत आहे. हे प्रश्न मार्ग लावला साहेब, तुमचा काही विषय नाही, तुम्ही चिंता करायचं काम नाही. आपला पंचावन्न छप्पन सत्तावन्न हे प्रश्न मार्ग लागलेला आहे. राहिला बेचाळीस काय बेचाळीस अठ्ठावीस एकोणतीस हे मगनपुऱ्याचा प्रश्न पाठीमागे राहिलेला आहे, त्याचा सुद्धा पाठपुरावा चालू आहे, ते सुद्धा काही दिवसात शंभर टक्के मार्ग लावू. राहिला त्रेपन्नचा प्रश्न, ते सुद्धा शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मार्ग लागल. आता तुमचा पंचावन्न छप्पन सत्तावन्न हे शंभर टक्के मार्ग लागलेला आहे, तुम्ही चिंता करायचं काम नाही. आज मला सांगा साडेतीनशे चार हजार मालधारक आहेत या भागामध्ये, आज एकालाही अडचण येणार नाही. तुमचा नील टॅक्स झालेला आहे, तुम्ही अजिबात घाबरायचं काम नाही, तुम्हाला रुपया भरायचं काम नाही. या निमित्ताने सांगतो, एक रुपया भरायचं नाही. ज्यानं कोणी म्हणाल एक रुपया भरायचं मला सांगा, तुम्ही काहीच गरज नाही पैसे भरायची. तुमचा हे तीन गट नंबर आहेत ते शंभर टक्के नील झालेले आहेत, त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका. कोणी गैरसमज करत असेल तर त्याच्या डोसक्यातून काढून टाका, कोणी काही म्हणत असेल त्याचं ऐकायचं नाही, फक्त आमदार कल्याणकर म्हणायचं. तुमचा परग प्रश्न कोण मार्ग लावलेला आहे?
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हमारा नेता कैसा हो,
आता या भागाचे नगरसेवक ताई अपर्णाताई नेरळकर आहेत, श्याम बन आहेत आमचे, म्हणजे या भागाचे माझ्यासोबत काम केलेले आहेत. मला सांगा मागच्या ताई सभापती होत्या, आज मला सांगा त्यानं पाच वर्ष चांगलं काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये ते शंभर टक्के काम करतील. आणि श्याम बन सारखे आपल्या या भागामध्ये धडाडीचे कार्यकर्ते, ते शिवसेनेचे चाळीस खेडकर साहेबापासून डी आर साहेबापासून ते सोबत राहिलेले आणि शंभर टक्के तुमच्या तुम्ही त्यांच्या पाठीशी असाल. हमारे ईसू भाई भी अच्छा काम करता, उप शहर शहर प्रमुख दिए वाला है उनको. हम जात पात नहीं देखते, हम हमारा काम करने वाला कार्यकर्ता देखते. अच्छा काम करने वाला उसके साथ में रहते. जो काम करेगा वही पद मिलेगा उसको, जो काम नहीं करेगा उसको पद नहीं मिलेगा. जो खा घर पे खा के बैठेगा तो उसको पद कैसा देंगे, बोलो ना बोला सब. जो काम करेंगे, अच्छा काम करेंगे, उसके साथ रहेंगे. तुम भी हमारे साथ में रहो, अच्छा हम अच्छा काम करते, हमारे साथ में रहो. म्हणजे सांगायचा पर्याय म्हणजे आता हमारे मसूद भाई ने, डॉक्टर साहब ने, आजम खान ने, आजम साहब ने जो इनका स्कूल का कुछ अड़चन है रास्ते का, वो तो नील कर देंगे जी. हम ऐसे रास्ते बहुत कर दिए, वो बहुत रास्ते कर दिए, एक भी रास्ता नहीं छोड़े. जहां देखा रास्ता कल्याणकर का है, वहां देखी पार्टी कल्याणकर की. म्हणजे ऐसा काम है, हम काम करने वाले आदमी है, हम किसके लपड़े में गिरने वाले नहीं, हम सीधे आदमी है. जो सीधा है सीधा है, कोई टेढ़ा करेगा तो उसके टेढ़े साथ भी करेंगे, टेढ़ा करेंगे हम, वो भी हमारी तैयारी है. इसलिए हम तुम्हारे साथ में, कुछ अड़चन है तो मैं तुम्हारे साथ में हूँ. कुछ भी फोन लगाओ, ऑफिस में आओ, बात करो, कुछ भी कौन सा काम रहने दो तुम्हारा, हम तुम्हारे काम करने वाले, मूलभूत सुविधा अ, काम करने वाले हैं और तुम्हारे जो अड़चन है, मूलभूत सुविधा है, हम उसका अ, हल करने वाले हैं. शंभर टक्के तुम्हारे साथ में हूँ, ये बात करता हूँ. ज्यादा बहुत देर हो गई, उसकी माफी मांगता हूँ और सबको शुभकामना देता हूँ और आभार मानता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.